या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
त्याचा परिणाम झाल्यावर खरं सांगायचं, मला शिंदे साहेब बघायला आले, सर्वजण बघायला आले, पण विष घालून बघायला येऊन म्हणजे एखाद्या स्वतःच्या बायकोला मारायचं आणि घरात पुरायचं आणि सांगायचं की लोकांना कोण तर मारले, फाशी घेतलंय, त्या प्रकारे मला या ठिकाणी छळ केलं, मला विष पाजले. हे विष कुठे मिळत नाहीये, हे डॉक्टरला मिळतंय. डॉक्टर त्याचा मुलगा आहे, त्याचा सासरे मुलाचं फौजी आहे. हे थॅलियम नावाचं व्यास विष कोणाकडे मिळत नाही, हे त्यांच्याकडे मिळत ताई. त्यांनी पालकमंत्री होते ताई, त्यांनी पालकमंत्री होते, पण विष वादाचं प्रकरण चौकशी केले नाही. आमचे माजी मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. आता मी एवढं सिनियर माणूस, मला विष घातल्यानंतर मला एक तर तुम्ही विनाकारण माझ्या घरी येऊन तुम्ही बनशेट्टी ताईचं नाव सांगायला लावला, तुम्ही निंबर्गी सराचं नाव लावला, तुम्ही कैलासवासी कामाटीचं नाव घालायला लावला, तुम्ही सांगितल्यामुळं नाव घातलो. मला वाटलं मालक आमचं खरं सांगताय, मालक एवढा कडू माणूस या आपल्या सोलापूर शहरात कुणी नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे ताई, तुम्ही माझ्यासाठी, तुमच्या भावासाठी तुम्ही विधानसभेत नाही राहत, आता लोकसभेत आहे, तुम्ही त्याची चौकशी करा. मला शंभर टक्के खात्री आहे, मला सोलापूर शहरातले भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि त्यांचे बगलबच्चे, त्यांचे नगरसेवक, त्यांच्यावर फिरणारे लोक विष घातलेले आहेत ताई. मला सांगायचं अजून, त्यांनी पालकमंत्री असताना आठ मंत्रीपद होते, त्याला काय तर वाटलं लोकांना आमच्या भाजपच्या, त्यांनी काय तर चांगलं काम करेल. अहो त्यांनी कामगार मंत्री होते, कुणाला काम लावलंय का? त्यांनी वस्त्रोद्योग मंत्री होते, कधी आपल्या इथं टेक्स्टाईल पार्क वस्त्रोद्योग आणलंय का? त्यांनी दारूबंदी खात्याचे मंत्री होते, काही दारूबंदी खात्याच्या मंत्रीमध्ये फक्त दारू, मटका, जुगार आणि आपलं देशी दारू आणि बिअर बार परमिट रूम एवढंच द्यायचं काम केलंय, दुसरं कुठलंही चांगलं काम केलेलं नाहीये. ताई मी इथं बसलो, हे विजयी चौक आहे, या विजयी चौकात आमचे कैलासवासी प्रमोद महाजन साहेब भाषणाला येत होते, आम्ही बघितलं, म्हणून एकदा विजय नाव चौक पडलं ताई. आज ह्या विजयी चौकात महेश अण्णाचा सभा चालू आहे, म्हणजे महेश अण्णाचा सभा चालू आहे म्हणजे महेश अण्णा या ठिकाणी आमदार होणारच.
महेश अण्णाला बी आणि ताईला बी विनंती करायचं आहे, ताई या बाजूला एक रस्ता आहे, हे समोरचा रस्ता आहे, हे रस्ता महापालिकेच्या निधी मधनं काम केले, तेही महापालिकेच्या याच्यामधनं काम केले, परंतु आमदार साहेबांनी तेच रस्ता डबल सुचवलं, त्याच्या पुरावानिशी काढलेला आहे, त्या संबंधित अधिकाऱ्याला सस्पेंड केलेला आहे. यांनी रस्ते सर्व बोगस काम केलेलं आहे, यांनी कुठलंही काम व्यवस्थित.
G two K mobile and electronics आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध, सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा eight one four nine five four two five double five. नियम व अटी लागू. दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल चार शर्ट सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, मेन्स तीन जीन्स फक्त ट्राउझर नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, टी शर्ट तीन फक्त चारशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज तीन कुर्ती फक्त सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर तीन शर्ट फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. स्पेशल कुर्ता पायजमा फक्त दोनशे सत्तर रुपये मध्ये. लेडीजचे तीन लेगिन्स तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेड मध्ये. पत्ता सी दहा ऑब्लिक दोन ऑब्लिक तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. संपर्कासाठी नंबर नऊ एक सात पाच शून्य आठ चार नऊ दोन तीन किंवा आठ आठ पाच सहा नऊ पाच.